नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज एक आगळंवेगळं असं काव्य, कविता किंवा गीत म्हणा मी सादर करणार आहे की जी आपल्या सर्वांची समस्या होऊन बसलेली आहे. ती म्हणजे आपण बघतोय उन्हाळा भयंकर आहे, कुठेही सावलीचा पत्ता नाही. गावाशेजारची वस्तीभोवतालची सगळी झाडं तोडून माणसानं घरं बांधलेले आहेत. जंगलापेक्षा, शेतापेक्षा, वृक्षापेक्षा माणसाच्या वस्त्या वाढू लागल्या आहेत. झाडांच्या जंगलापेक्षा सिमेंटचे जंगलं वाढलेली आहेत आणि त्याच्यामुळं उष्णतेचं प्रमाण अत्यंत भयावह झालेलं आहे. माणसाच्या क्षमतेपेक्षाही जास्त ऊन पडू लागलेलं आहे आणि म्हणून या समस्येवर मात करण्यासाठी वेळोवेळी शासनसुद्धा आवाहन करतंय, विनंत्या करतंय, वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेतंय, त्याच्यासाठी कितीतरी बजेट मंजूर करतंय आणि वृक्षारोपण होतंय सुद्धा दरवर्षी. परंतु हे झाडं कोणी जगवत नाही. पुन्हा झाड लावणं सोपं, पण त्याला वाढवणं, त्याला जगवणं अवघड आहे. आणि म्हणून झाडं लावण्यापेक्षाही झाडं जगवण्याकडं जास्त लक्ष प्रत्येकानं दिलं पाहिजे. आणि म्हणून हे वृक्षारोपण गीत मी आज आपल्यासमोर सादर करतोय. ऐकूया आपण. मी माझ्या गाण्यातून प्रत्येकाला हे आवाहन केलेलं आहे. अरे माणसा माणसा तुझी सुखासाठी हाव, अरे माणसा माणसा तुझी सुखासाठी धाव, त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. अरे माणसा माणसा तुझी सुखासाठी धाव, त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. वृक्ष टाकिले तोडून चहूकडे झालं ऊन, गावोगावी प्रदूषण गेला पाऊस हरवून. वृक्ष टाकिले तोडून चहूकडे झालं ऊन, गावोगावी प्रदूषण गेला पाऊस हरवून. त्याचं एकच कारण किती तुला रे सांगाव, त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. अरे माणसा माणसा तुझी सुखासाठी धाव, त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव.
झाले डोंगर उजाड, रान सर्व ही ओसाड, कुठे दिसेना फुल झाड, लक्ष याकडे दे थोड. झाले डोंगर उजाड, रान सर्व ही ओसाड, कुठे दिसेना फुल झाड, लक्ष द्या याकडे दे थोड. हाका मारिते शासन, त्याच थोडस ऐकाव, त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. अरे माणसा माणसा तुझी सुखासाठी धाव, त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. घरी असो वा शेतात, कार्यालयाच्या जागेत, मध्यंतराच्या सुट्टीचा वेळ घालवा बागेत. घरी असो वा शेतात, कार्यालयाच्या जागेत, मध्यंतराच्या सुट्टीचा वेळ घालवा बागेत. आळे करोनी भवताली, खत पाणी त्या घालाव. आळे करोनी भवताली, खत पाणी त्या घालाव. त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. अरे माणसा माणसा तुझी सुखासाठी हाव, त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. तुकोबाची वाचा खरी, वृक्षवल्ली ही सोयरी, आनंदेल सृष्टी सारी, सर्वा मिळेल भाकरी. तुकोबाची वाचा खरी, वृक्षवल्ली ही सोयरी, आनंदेल सृष्टी सारी, सर्वा मिळेल भाकरी. मिळो सावली सर्वांना, हेच मागन मागाव. मिळो सावली सर्वांना, हेच देवाला मागाव. त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. अरे माणसा माणसा तुझी सुखासाठी हाव, त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. त्याच्यासाठी अंगणात एक तरी झाड लाव. धन्यवाद. माझ्या या आवाहनाचा काही ना काही निश्चित परिणाम होईल आणि येत्या पावसाळ्यामध्ये असंख्य झाडं लावलेले आणि जगवलेले दिसतील अशी आशा करूया. यानंतर पुन्हा एखादं असंच काव्य घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.